सुधीर गाडगीळ यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी हार्दिक शुभेच्छा बीड विधानसभा संघाचा जुना प्रतिनिधी म्हणून मी त्यांना देतो. स. मा. गर्गे हे उभ्या महाराष्ट्राचं दर्शन महाराष्ट्राला व्हावं म्हणून पुण्यामध्ये स्थायिक झाले. व्रतस्थ जीवन त्यांनी अंगीकारलं, ते जगले. सतीचं वाण म्हणून वृत्तपत्र क्षेत्राकडे त्यांना पाहिलं आणि त्याचं स्मरण आणि त्या स्मरणातून मिळणारं स्फुरण जर बीडमधल्या पत्रकारांना झालं असेल आणि म्हणून या समारंभाचं आयोजन त्यांनी केलं असेल, तर मला असं वाटतं की या मार्गावरून महाराष्ट्रातील अनेक मान्यवर दिग्गज हे निश्चितपणे जातील आणि ती वाट अशी वहिवाट झाल्याशिवाय राहणार नाही. सुधीर गाडगीळ यांना छोट्या पडद्यावरती मी अनेक वर्षापासून पाहतो. ते उत्तम संचालन करतात, सुरेख निवेदन करतात आणि ते बोलत असताना त्यांना पाहावं आणि ऐकावं असं होऊन जातं. म्हणजे याची दिही याची डोळा त्यांचं सगळं ती मुलाखत किंवा ते निवेदन ऐकावं असं होऊन जातं. त्यामुळे माझी त्यांना या संघाने मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांचा मनस्वी आभारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.